मी आज आंब्याचे घार्गे करणार आहे. घार्गे म्हणा, पुऱ्या म्हणा, आंबापुरी काय पण म्हणू शकता तुम्ही. तर हा बेसन पीठ आहे, हे मी भाजून घेतले जरा गवळं गवळं असं, कच्चं घ्यायचं नाही, भाजूनच घ्यायचं जरा. आणि हा रवा आहे एवढा अर्धी वाटी, ही सुंठ आहे, हा आंब्याचा गर करून घेतला आहे, ही साखर घेतली 2 चमचे हे, आणि हे दूध घेतले, दुधामध्ये मिक्स करून साखर त्याच्यात घालायचं, पिठामध्ये मळायचं हे दूध. साखर 2 चमचेच घेतली आहे मी ह्याच्यात ओतते. आता हे ढवळून घेते परत. आणि हे गव्हाचं पीठ आहे, हे लागेल तसं घेणार मी मळायला, सगळं घेणार नाही, लागलं तर सगळं घेणार, नाही तर थोडं थोडं करून घेणार मळायला आणि मळून घेणार हे. तर साखर ही विरघळून घेते याच्यामध्ये चमचेने हलवून अशी अशी विरघळून घेऊन मग पिठामध्ये घ्यायचं मळायला. पीठ मळताना हे दूध थोडं थोडं करून ओतून घ्यायचं. साखर थोडीच घेतली मी, जास्ती गोड नाही करायचं काय. घार्गे म्हणा किंवा आंब्याचे आंबापुरी म्हणा, काही बी म्हणू शकता तुम्ही, पण एक नंबर होती, अगदी भारी होती. तुम्ही पण ही करून बघा अशी, मी दाखवतेच आता, मग करून बघा तुम्ही. तर झाली साखर हे करून हलवून विरघळून आता पीठ घेते गमेल्यामध्ये, पीठ घेते आता गव्हाचं पीठ हे थोडं थोडं करून घेते. आता हा रवा ओतते. जाड रवा घ्या तुम्ही, बारीक रवा घ्या, कुठला घेऊ शकता, कारण का ते भिजतोच तो रवा, तो बारीक होत असतो. हे बेसन पीठ भाजून घ्यायचं, पण थोडं गवळं गवळं असं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगली चव, अगदी एकदम खमंग चव लागते त्याची. आता मीठ टाकते, हातानेच घेते मिक्स करून हे. पहिले हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि मग हे सगळं ओतायचं, आंब्याचा गर, दूध, सुंठपूड. एक नंबर म्हणजे अगदी एक नंबर घारगे होणार. तुम्ही हे घारगे करून बघा असे. आता एक जीव झाला त्याचा. आता पहिले मी थोडं थोडं करून दूध घेते, घालते याच्यावर, लागेल तसं घेते थोडं थोडं करून, एकदम नाही वाटायचं, पातळ नाही जास्ती करायचं, कारण का हा आंब्याचा गर वाटायचा आहे. पातळ झालं तर हे पीठ घेते. आता ही सुंठ पूड, तर सगळे मिक्स करून घेते.
मी सगळं घेणार आहे, दूध पण आंब्याचा गर पण, पण पहिलं थोडं थोडं घेऊन बघते. लागणारच आहे ते सगळं सगळं दूध पण वाटते, आंब्याचा गर पण. आता हाताने मी असं हे सगळं मळून घेते, गोळा करून त्याचा असं हात चमचा काढून ठेवते मी. आता हे पीठ मी जरा पातळ झाले, हे घेते अजून पीठ ह्याच्यामध्ये थोडं. त्याचा गोळा करून घेते मी चांगला असा गोळा करून. आता ते गोळा करून झाला चांगला मळून की 15 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे मुरतं. मग पुऱ्या लाटून घ्यायच्या, मग तळायच्या. भारी होतात अगदी. आंबा पुऱ्या म्हणा, घारगे म्हणा, पण छान होतात. झालं, आता जरा तेलाचा हात लावते. 15 मिनटं झाकून ठेवते. चांगली पुसून असं मळून घ्यायचं चांगलं, गोळा करून त्याचा असं मस्त भारी झाला गोळा. पाणी घातलेलं नाही मी, फक्त दूध आणि आंब्याचा गरज घातला आहे पीठ भिजवायला. पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये. जर आंब्याचं गर किंवा तुमच्याकडे हे असेल, दूध कमी असेल आणि जास्त हे असेल तर पाणी घेऊ शकता तुम्ही भिजवायला. पण मी ह्या आंब्याच्या गरामध्ये आणि दुधामध्येच भिजवून घेतले पीठ. झाकून ठेवते आता 15 मिनटं, मग लाटून घेते. हे पीठ ठेवलं मी उरलेलं. झाले 15 मिनटं, आता झाकण काढते. ते चांगलं भिजले आता पीठ, तर लाटून घेते घारगे. झालं, आता गोळे करून घेते. हे कसलं भारी भिजले मस्त अगदी. गोळे करते आणि लाटून घ्यायचं आहे असं छोटे छोटे.
असं चांगलं मळून घ्यायचं. एक नंबर दिसतं, जसं पेड्यासारखं दिसतंय पीठ जसं. लाटून घेणार आहे. असे गोल उंडे करायचे आणि ठेवायचे. हे लाटायला बरोबर सोपं पडतं. झालं, आता लाटून घेते मी. आता लाटून घेते. जरा तेलाचा हात लावायचा. पिठावर काही लाटायचे नाही आहे, असेच लाटून घ्यायचं. तेलाचा हात लावायचा जरा आणि लाटून घ्यायचे. पीठ लावायचं नाही काय, जरा तेलाचा हात लावायचा. चिटकायला लागलं ह्याला लाटण्याला पळपटला तर असं तेलाचा हात लावायचा आणि मग हे करून घ्यायचं. अशी लाटून घेते मी आता. तेल मी तोवर तापत ठेवले. हे लाटीसपर्यंत तेल तापेल. अशी लाटून झाली आता. आता या अशा झाकणानेच कापणार मी. तुम्ही छोटी वाटीसुद्धा घेऊ शकता किंवा गलासाच्या ह्यानीसुद्धा कापून घेऊ शकता, पण मी मोठे हे झाकण घेतले डब्याचं. असं जास्ती जाड पण नाही लाटायची, थोडं कापल्या गेली नाही तर. पण अशी छोट्या वाटीनी पण होऊ शकते, दाखवते. अशी पण वाटी घ्या किंवा गलास घ्या, त्यांनी पण कापू शकता. असे मी मोठं झाकण घेतलं आहे, ह्यांनी पण छान होतात. थोड्या बारक्या लहान होत्यात एवढंच. आता लाटून घेते अजून मी, लाटून घेते मी. जरा तेलाचा हात लावायचा लाटीला एक, तर मग लाटून घ्यायचं, पीठ नाही लावायचं. पीठ लावायचं नाही त्याला अजिबात. एक नंबर होणार अगदी मस्त. असे लाटून घेते मी सगळे. लाट जास्ती पातळ पण लाटायची नाही, जास्ती जाड पण ठेवायची नाही, एकसारखं अशी लाटून घ्यायची. म्हणजे तळताना त्याच्यामध्ये तेल मुरत नाही. आता लाटून घेते मी सगळे असे. अजून लाटून झाली, कापून घेते. असे सगळे तळून घेते. झाले, आता तळून घेते. आता तेल तापले.
असं मस्त छान फुगतात, शिवायला पाहिजे एकसारखे असं. दोन्ही साईड चांगल्या तळून घ्यायच्या. थोडी कर आपली चांगल्या तळून घ्यायच्या. तेल असं निथळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये टोपल्यामध्ये मी टिश्यू पेपर टाकला, त्याच्यावर ठेवते, म्हणजे तेल त्याच्यामध्ये लागतं सगळं. अशा फुगायला पाहिजे नुसत्या, भारी अगदी खुसखुशीत होतात, छान होतात. आणि दोन्ही साईड चांगल्या तळून घ्यायच्या. आता मी तळून घेते सगळ्या अशा. चांगली तळून घ्यायची, अशी पांढरी नुसती दिसायला नको, थोडा चॉकलेटी रंग येऊन द्यायचा तिला, एकदम मस्त खमंग लागते खायला, असं पिठासारखं लागत नाही. मग एकसारख्या बाजूबाजू हे तळून घ्यायचे. झाले आता हे बघ, अशा तळून घेते मी, सगळ्या तळून घेते.
झाले आता. ही छोटी मी दाखवलेली. वाटीने कापलेली ही मी छोटी. तुम्हाला छोट्या वासन कापायला तर असे कापू शकता तुम्ही वाटीने. ही वाटीने कापलेली मी. झाले, आता गॅस बंद करते, ताटामध्ये भरून घेते. झालं आंब्याचे घार्गे. घारगे म्हणा, आंबा पुरी म्हणा, काय पण एक नंबर. हा आमरस आहे, आमरससोबतसुद्धा चांगले लागतात या, किंवा दुधासोबत खाल्ल्या तरी चांगले लागतात या घारगे. तुम्ही कशावर बी ह्या आमरस किंवा दुधासोबत खाऊ शकता तुम्ही. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कसे झाले आंब्याचे घारगे सांगा मला. एक नंबर भारी अगदी होतात, नुसते खुसखुशीत छान होतात अगदी. जास्ती पातळ पण नाही, जास्ती हे पण नाही. काय भारी झालेत हो, काय भारी झालेत अगदी. एक नंबर होतात अगदी छान अगदी.